पंढरपूर मंगळ रोडवर देगाव येथे भीषण अपघात. विठ्ठलाच्या दर्शनासाठी आलेल्या मुंबईतील भाविकांचा प्रवास दुःखदरित्या संपला. श्री विठ्ठल रुक्मिणीचे दर्शन घेऊन सोलापूरहून रेल्वेने मुंबईला परत जाण्यासाठी निघालेल्या भाविकांच्या क्रुझरला देगावजवळ भीषण अपघात झाला. मंगळवेढा पंढरपूर पालखी मार्गावर ट्रक आणि क्रुझर यांच्यात जोरदार धडक होऊन वाहन पलटी झाले आणि या भीषण अपघातात तीन महिलांसह एका लहान मुलाचा जागीच मृत्यू झाला आणि सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. हा अपघात एवढा भयानक होता की अपघातस्थळी एकच गोंधळ उडाला. जखमींना तातडीनं मंगळवेढ्यातील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून दोघांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना सोलापूरला हलवण्यात आलेलं आहे. दरम्यान एका महिलेचा शोध सुरू असून मृतकांची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. या अपघातामुळे काही काळ पंढरपूर मंगळवेढा मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. वाहतूक पोलीस अधिकारी आणि कर्मचारी तातडीनं दाखल झाले आणि मदतकार्य राबवले. आणि महत्त्वाची बाब म्हणजे नेहमीप्रमाणे या अपघातावेळी 108 रुग्णवाहिका उपलब्ध नसल्याने खाजगी रुग्णवाहिकेवर अवलंबून राहावे लागले. अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेता मंगळवेढा परिसरात कायमस्वरूपी 108 रुग्णवाहिका तैनात ठेवण्याची जोरदार मागणी होते आहे.